वारजे दामिनी मार्शलने दाखवला टवाळखोरांना हिसका, शाळाजवळ करत होते टपोरीगिरी. पुणे शहरातील वारजे माळवाडी इथे काही शाळांजवळ टवाळखोर मुले शाळा भरण्याच्या आणि सुटण्याच्या वेळेस जमा होतात आणि मुलींची छेड काढतात. अशा प्रकारच्या तक्रारी प्राप्त पोलीस प्रशासनास झाल्यानंतर वारजे पोलीस स्टेशनच्या दामिनी मार्शल्सने शाळा परिसरात गस्त वाढवत काही टवाळखोरांना पकडून त्यांना चांगलाच हिसका दाखवलाय. त्यामुळे शाळा परिसरातील टवाळखोरीला काही प्रमाणात आळा बसलाय. पुणे परिमंडळ 3चे पोलीस उपायुक्त संभाजी कदम, कोथरूड विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त भीमराव टेळे, वारजे पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील जैतापूरकर, पोलीस निरीक्षक अजय कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली दामिनी मार्शलच्या सायली शेवाळे, विद्या साळवे, साधना भोसले यांनी ही कारवाई केली असून यानंतर पालकांनी समाधान व्यक्त केलंय. विशेष म्हणजे या महिला पोलिसांचं कौतुक करण्यात महिला पालक अधिक असल्याचं पाहायला मिळाले. यावेळी उपस्थित महिला पालकांनी आपली चिंता व्यक्त करताना सांगितले की काही गुन्हेगारी प्रवृत्तीची टवाळखोर मुले शाळा सुटण्याच्या वेळेस चौका चौकात घुटमळत असतात. शहरात वेगाने वाहनं चालवत मुलींची छेडछाड करतात. त्यामुळे शाळा भरण्याच्या आणि सुटण्याच्या वेळेस वारजे, माळवाडी, कर्वेनगरमधील शाळांच्या परिसरात, त्याचबरोबर बस स्टॉप परिसरात गणवेशधारी पोलिसांचे अस्तित्व जरी दिसले तरी मुली सुरक्षित राहत आहेत. त्यामुळे गस्त वाढवावी अशी मागणी महिलांकडून केली जात आहे.